हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं घर शिफ्ट झालेलं आहे, बऱ्यापैकी लावलं आहे मी. ह्याच्या आधी एक लाँग व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात जाऊन बघू शकता की मी रूममध्ये काय चेंज केले आणि तुम्हाला फुल घराचा व्हिडिओ मी एकदा नक्की शेअर करेन. आणि काल आम्ही मंदिर आणायला गेलो होतो, ते मंदिर रात्रीच आमच्या इथं घरी डिलिव्हरी झाली त्याची. बघू आता ते मंदिर लावायचं आहे तर तुम्हाला दाखवते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला माझं मंदिर आता सेट करून घेऊ आपण. इथे हे मंदिर मी आणलं होतं आणि मला जसं पाहिजे ना तसंच मिळालं, त्यामुळे मी तर खूप खुश होते. आणि इथे 2-3 दिवस मी असे टेबलवरती पूजा मांडली होती, कारण गुरुवारची पूजा मांडली होती, मी ती विसर्जनच केली नव्हती. त्यामुळे म्हणलं आता हे मंदिर असंच इथेच लावून टाकावं आणि आपल्याला पूजा पण अशीच ठेवायची, कारण असं पण घट आपण ठेवतोच ना, त्यामुळे मी काय घटाचं ते वस्त्र वगैरे काढले नव्हते ना, असंच ठेवले. म्हणलं गुरुवारीच सगळं चेंज करता येईल. आणि इथं सगळ्यांची लुडबुड चालू होती, म्हणजे माझे भाचे वगैरे सगळे इथेच होते ना, त्यांना मी एका साईडला बसवलं होतं. म्हणलं अजिबात पुढे कोणी यायचं नाही, मंदिर वगैरे पडेल किंवा मध्ये व्हिडिओच्या यायचं नाही, असं मी त्यांना दाब देऊन बसवले होते साईडला, कारण रायांश आणि सह्याद्री पण होते. आणि कसं बसं मी एकटीने असं ढकललं आणि मंदिर त्या कोपऱ्यात बसवलं. आणि हे जे कपाट आहे ते मला किचनमध्ये बसवायचं आहे, फक्त थोडासा प्रॉब्लेम येतो की त्याची हाईट जास्त होते आणि तो पोटमाळा आहे ना त्याच्याखाली ते बसत नाही व्यवस्थित, त्यामुळं मला त्याला थोडेसे पाय कट करायचे आहेत. त्यामुळे तात्पुरतं मी ते बाहेर ठेवलं आणि रिकामच आहे सगळ्या कपड्यांची मी अशी गाठोडे बांधून ठेवले होते. इथं मंदिर मस्त बसवलं मी आणि मी पुसून रात्रीच घेतलं होतं आल्या आल्या, त्यामुळे आता फक्त वरवर क्लीन करायची. आणि वरचा जो कपडा आहे ते मला त्यांनी काढू दिला नव्हता, कारण म्हटलं की धूळ वगैरे साठली तर आपण त्याच्यावर पुसून घेऊ शकतो, त्यामुळे वरचं मेन कापड ते तसंच राहिलं. आणि मला ह्याच्यावर आतरायला एक कपडा पण आणायचा, पण तो मी आणला नव्हता. म्हणलं आता सध्या तशीच पूजा करू, कारण पेपर वगैरे पण ठेवायचं ते चांगलं नाही दिसत. म्हणलं चला आता असंच ठेवू. पाठीमागे पोरं मस्ती करत होते, त्यामुळे त्यांना मी मध्ये मध्ये ओरडत होते आणि ते पूजा पण करत होते. आणि आता सगळेजण म्हणत होते देवघर मोठं झालं आहे आणि देव आता छोटी झालेत. म्हणलं आता त्यांना तर नाही बदलू शकत, म्हणलं असू दे, म्हणलं आता सध्या जे आहे ते आहे म्हणलं, कारण मला देवांसाठी देवघर आणायचं होतं. आता देव बदलले तर ते काय उपयोग ना, म्हणलं असू द्या, म्हणलं आता बऱ्यापैकी काही मंदिरामध्ये थोडेसे बदल होतील आणि उठून दिसतील पण म्हणलं देव. आणि खूप मोठे तरी काय करायचे ना, जेणेकरून आपल्याला असं जास्तच मोठे दिसतात. इथे फुलं आणली नव्हती मी, त्यामुळं फुलं काय वाहिली नाही. दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली. बरंचसं सामान माझ्या त्या देवघरामध्ये बसणार आहे, त्याचा पण मी ब्लॉग टाकेल की मी काली काय काय ठेवलं आहे त्याच्या. देवपूजा झाली, सकाळी चहा वगैरे केला होता आणि चहा सगळा माझा उतू गेला होता, त्यामुळं मी कड्या वगैरे घासायला काढल्या होत्या. आणि फक्त चहाचीच भांडी होती, दोनदा तीनदा चहा होतो सकाळी आणि उपवास होता ना, त्यामुळं दोनदा चहा झाला. आणि आई वगैरे वहिनी आल्या होत्या, त्यामुळं त्यांनाही चहा केला होता. भांडी घासून घ्यावी, घर स्वच्छ करून घ्यावं आणि मग नंतर कपडे धुवायचे होते, कपडे बाकी होते ते कपडे धुवावे म्हटलं.
एक सलग कामं करायला गेली ना होतच नाही, कारण सह्याद्री खूप मागे लागते आणि एकदम पायापाशी येऊन उभी राहते, खूप अशी चिडचिड करते. तिला असं वाटतं की आईने जवळच राहावं, समोरच बसावं, त्यामुळं ती खूप मध्ये मध्ये येत असते आणि काम काय पूर्ण होत नाही. इकडे रायांशला सुट्टी होती, तो पण बसला होता आणि सह्याद्रीला एरवी ती मामीकडे वगैरे जाऊन बसते, पण काम असलं ना की अजिबात जाऊन बसत नाही. त्यामुळं इकडे काम पटपट करायचं होतं मला आणि तिला घेऊन बसायचं होतं. कपडे बाकी होते पण तिला थोडा वेळ बसवलं, रमवलं की मग ती रमून जाते. मग बाकीचं दुसरं काम करायला घेतलं ना मग ती थोडा वेळ बसते. सध्या TV पण लावलेलं नाही, जेणेकरून तिला थोडंफार TV लावून दिलं तर ती बघत बसेल, कारण सगळे स्कूलला जात असतात आणि ती एकटीच असते ना, मग त्यावेळेस बरं पडतं की TV वगैरे लावून दिल्यानंतर ना. शाबूची खिचडी बनवायची होती म्हणून म्हटलं आता शेंगदाणे निवडून घ्यावं, कारण 2 ते 2 महिने झाले मी किराणा असाच बांधून ठेवला होता, तोच किराणा होता. त्यातले जे शेंगदाणे होते थोडेफार खराब झाले होते, ते घेतले निवडून आणि थोडेसे पुसून घेऊन मग त्यांना गरम केलं, कारण शेंगदाणे कूट वगैरे काहीच नव्हतं. प्रत्येक गोष्ट मला आता नवीन करावी लागते, कारण काहीच सेट नाही आहे सध्या. मग शेंगदाणे घेतले भाजून आणि कारण उपवास होता, चतुर्थी होती, संध्याकाळी उपवास सोडायचा होता. स्वयंपाकाचा तर अजून काही प्लॅन नव्हतं, म्हणजे आईकडे पण जेवते ना मी कधी कधी, त्यामुळं. नंतर बटाटे कापून घेतले आणि लवकर करून मला पटकन खाऊन ना बाकीची कामं उरकायची होती, कारण माझ्या कपड्यांचा एवढा ढिगारा पडला आहे ना, म्हटलं तो कधी उरकायचा. आणि खूप सारं काम आता कपड्यांचं कसं कपाटामुळं राहते, मला ते कपाट कट करून घ्यायचं नाही त्यामुळे राहते, नाही तर आज बघूता ते येतो म्हणले होते कपाटवाले, आले तर व्यवस्थित करून घेते. इकडे काही सपक मिरच्या कापल्या होत्या आणि काही तिखट, म्हणजे सपक मिरच्या कसं आपल्याला तळून घ्यायच्या होत्या, कारण खिचडीसोबत अशा मिरची खाताना खरंच खूप छान लागतात. मला शाबू कितीही जरी तिखट झाला तरी मिरची अशी लागतेच मला म्हणा, रायांशच्या बाबांना म्हणा. त्यामुळे हे उपवास असला, काही जेवण वगैरे जरी घरचं असलं तर मिरच्या तळून घेणं आम्हाला तर खूप आवडतात. तेलामध्ये पाणी पडलं होतं वाटतं, कारण खूप तडतड करत होत्या मिरच्या आणि उडत पण होत्या, त्यामुळे थोडंसं लांब गेले मी. आणि नंतर ना हलवलं आणि त्याच्यावरती ताट झाकून ठेवा म्हणलं, पण त्या मिरच्या कशा नम पडतात ना, त्यामुळे त्याच्यावर काही ताट झाकलं नाही, मग अशाच वाफवून घेतल्या. ह्या मिरच्या तळसपर्यंत मी शेंगदाणे पण काढून घेतले आणि कूट जरासं जाडसरच घेते खिचडीला, कारण ते शेंगदाणे वगैरे आपल्या दातात आले ना खाताना तर छान लागतात, म्हणून एकदम बारीक करून नाही घेत. नंतर लगेच खिचडीला फोडणी दिली आणि त्यात मिरच्या टाकल्या, बटाटे टाकले, हे दोन्ही छान असं वाफू दिलं. आणि तुम्हाला सगळ्यांना खिचडी येतेच, त्यामुळं काही हे असं नाही की मी सांगते ते रेसिपी, आपल्या असंच शेअर करते तुमच्यासोबत. आणि इकडे बघू शकता मिरच्या किती छान बघतात, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. इकडे सह्याद्री आणि रायांश बघा कसे खेळतात. अगरबत्तीला हां कच ते काय काय ते तू मंदिरात सामान नाही ठेवत वाटतं. हां तू ठेवून देते सगळं. तू रांगोळी काढली का?
म्हणूनच म्हटलं तू एवढा शांत कसं काय बसलायस? नाही दादाने रांगोळी काढली का? नाही. बस झालं, चल इकडे हो, चल लवकर इकडे हो. ऐकतोस का दादा? मग शाबू खायचं ना तुला? चल बस तिथं. दीदीसोबत खेळायचं तर काहीतरी ते सांडशील ना, दिवा लावलेला आहे. हा चटका बसेल तर नाही बसेल. सयो दादाला बोलून घे तिथं बस, तुझ्यापाशी बसव. उषा कोणी फेकून दिल्या खाली? उषा कोणी फेकून दिल्या? सया तू फेकून दिल्या? हे असं दोघांची मस्ती चाललेली आहे. आणि जेवढी यांच्या ना गोंधळाची सवय आहे ना, आवाज जर नाही आला ना, शांत बसले की मग भीती वाटते. आवाज आला की असं वाटतायत खेळतात, पण शांत बसले की भीती वाटते की नेमकं ते करतायत काय. आणि सोफ्यावर ना एक पण उशी ठेवत नाही सह्याद्री, ती सगळ्या उशा अशा फेकून देते. त्यामुळे मी रूमवर असताना सगळ्या उशा अशा बांधून ठेवून दिल्या त्यांना. इथं पण मला तेच करावं लागणार आहे. त्यांना थोडंसं सांगून मग इकडे मी शाबू बनवायला घेतला आणि शाबू खूप छान वापला होता, कारण रात्री भिजत घातला होता आणि खूप घातला होता, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला सोमवार असतो ना, त्यामुळे वहिनीने हा शाबू दिला होता. तिला म्हटलं मीच करते इकडे, कारण छोटी वहिनी म्हणजेच रेणुका, तिला म्हटलं मी इथं शाबू करते, आपण इथेच खावता. आणि शाबू आम्हाला जरा जास्तच करावं लागतं, कारण माझी दोन मुलं, वहिनीची दोन मुलं आणि दुसऱ्या भावाची दोन मुलं हे असं कधीमधी येतच असतात. आणि मुलांना खूप शाबू आवडतो. आपल्यावरूनच घ्या ना, आपल्याला लहानपणी किती शाबू आवडायचा आणि आता म्हटलं तर खायला नकोसं होतं. त्यामुळं कसं आहे, मुलांसाठी पण जास्त करतो. इथं शाबू मस्त फिरून झाला होता, नंतर वाफायला ठेवून दिला आणि बघू शकता छान वाफला होता. एक 5-10 मिनटं बंद करून ठेवल्यानंतर आणि असं दाबून आणि ताट झाकून ठेवलं ना की शाबू खूप छान वाफतो. आणि सह्याद्रीला तर बटाटेच खूप आवडतात, त्यामुळं कधी कधी काय करते, आधीच बटाटे वाफून घेत असते आणि त्या बटाटे साईडला काढून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून तिला खायला देत असते. पण ती आता तिखट खायला लागली आहे, त्यामुळं शाबूतलेच ती बटाटे खात असते. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सांगा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ आले ना की नोटिफिकेशन येत जाईल. आणि मुलांमुळं कसं कंटिन्युअसली व्हिडिओ बनवता येत नाही, कधी बनवते तर कधी नाही, पण बनवलेले असतात ते एडिट करायला पण वेळ भेटत नाही असं होतं आहे. बाकी कंटिन्यू व्हिडिओ बनवलेले असतात, फक्त पोस्ट करण्या वाचून राहतात. आणि ते खूप दिवस झाले पोस्ट नाही केले ना, मग ते खूप दिवसाचे पण व्हिडिओ पोस्ट नाही करावेसे वाटत, कारण खूपच लेट लेट होतं आणि ते नाही चांगलं वाटत. लेटेस्टचे व्हिडिओ असले ना, जेणेकरून आजचा व्हिडिओ उद्या टाकला तर ते पाहायला पण छान वाटतं आणि वाटतं पण बाबा ती कालच गोष्ट घडली, बघायला पण उल्हासाने लोकं बघतात. त्यामुळं थोडंसं मागे पुढे व्हिडिओला होतं.
आणि तुम्ही समजू शकता, कारण लहान मुलं आहेत घरामध्ये आणि परत त्यात शिफ्टिंग वगैरे झाली. दोनच रूमांची शिफ्टिंग आहे, पण कसं आहे ना, एक सलग काम होत नाही ना, त्यामुळं असं वाटतं की खूप दिवस लागतात. नाहीतर ना 2-4 दिवसात सगळं सेट घर होण्यासारखं आहे. असं नाही की खूप मोठं घर आहे, दोनच रूम आहेत. नंतर इथं देवाला नैवेद्य घेतला, कारण देवाला दाखवल्याशिवाय तर आपण खाऊ शकत नाही असं आहे. शक्यतो मी फक्त चतुर्थीला आणि एकादशीला शाबू दाखवत असते. सोमवारी देवाला शाबू दाखवतच नाही, कारण सोमवारी म्हणतात की महादेव काय शाबू खात नाहीत, उलट आपणही नाही खायला पाहिजे, पण सध्याच्या काळात गरज आहे खाण्याची. छान असा फराळ केला दुपारी आणि त्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट व्हिडिओ करायला घेतला आणि पूजा चालू होती माझी. इथे रायांश जेवत होता. त्यांनी वहिनीकडनं जेवायला आणलं होतं, कारण त्यांनी बनवली होती पुरी भाजी, जे की त्याला खूप आवडते. तर चला भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.